नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण रत्नागिरी जिल्हा पोलीस शिपाई हा प्रश्नसंच पाहणार आहोत. प्रश्नसंच पाहत असताना जर तुम्हाला कोणत्या क्वेश्चनचं अचूक उत्तर येत असेल तर तुम्ही ते कमेंट्स करून नक्की सांगा, जेणेकरून तुमची रिव्हिजनसुद्धा होऊन जाईल. तसंच जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट्स आणि नवनवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. प्रश्न क्रमांक 1, रत्नागिरी जिल्ह्यात खालीलपैकी कोणती लोककला आहे? ऑप्शन 1 बिहू, 2 मांडिया नृत्य, 3 नमन, 4 यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नमन. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणता किल्ला कोकण विभागात आहे? ऑप्शन 1 सिंहगड, 2 प्रतापगड, 3 सुवर्णदुर्ग, 4 शिवनेरी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 सुवर्णदुर्ग. प्रश्न क्रमांक 3, रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता? ऑप्शन 1 NH 4, 2 NH 7, 3 NH 166, 4 NH 6. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 NH 166. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती फळपिके रत्नागिरी जिल्ह्यात घेतली जातात? ऑप्शन 1 काजू, 2 आंबा, 3 सुपारी, 4 वरीलपैकी सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरीलपैकी सर्व. प्रश्न क्रमांक 5, रत्नागिरी जिल्ह्यातील खालीलपैकी प्रेक्षणीय स्थळ ओळखा. ऑप्शन 1 माचाळ, 2 आंबोली घाट, 3 पन्हाळा, 4 वरीलपैकी सर्व. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 माचाळ. प्रश्न क्रमांक 6, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? ऑप्शन 1 श्री भगतसिंग कोश्यारी, 2 श्री के शंकरनारायण, 3 श्री रमेश बेस, 4 वरीलपैकी कोणीही नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 श्री रमेश बेस. प्रश्न क्रमांक 7, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? ऑप्शन 1 छत्रपती संभाजीनगर, 2 पुणे, 3 नागपूर, 4 सोलापूर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नागपूर. प्रश्न क्रमांक 8, भारतात होणारे पर्जन्यमान प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यांमुळे होते? ऑप्शन 1 नैऋत्य मोसमी वारे, 2 पूर्वी वारे, 3 आग्नेय मोसमी वारे, 4 उत्तरीय वारे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 नैऋत्य मोसमी वारे. प्रश्न क्रमांक 9, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन 1 सावंतवाडी, 2 कुडाळ, 3 दापोली, 4 महाड. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 दापोली.
प्रश्न क्रमांक 10, सर्वात मोठा ग्रह कोणता? ऑप्शन 1 बुध, 2 गुरु, 3 शनी, 4 शुक्र. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गुरु. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यातून वाहत नाही? ऑप्शन 1 शास्त्री, 2 जगबुडी, 3 वाव, 4 कुंडलिका. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कुंडलिका नदी. प्रश्न क्रमांक 12, ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण काय? ऑप्शन 1 वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक, 2 ताऱ्यांमध्ये वेळोवेळी होणारे स्फोट, 3 ताऱ्यांची गती, 4 ताऱ्यांचे प्रकाशाचे अवशोषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक. प्रश्न क्रमांक 13, ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? ऑप्शन 1 सेल्सिअस, 2 किलोवॅट, 3 मायक्रोमिली, 4 डेसिबल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 डेसिबल. प्रश्न क्रमांक 14, प्रसिद्ध लेखक शिवाजी सावंत यांनी खालीलपैकी लिहिलेली कादंबरी कोणती? ऑप्शन 1 ययाती, 2 मृत्युंजय, 3 श्रीमान योगी, 4 महानायक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मृत्युंजय. प्रश्न क्रमांक 15, केंद्र सरकारने किती वर्षाहून अधिक आयुष्यमान झालेली वाहने भंगारात काढण्याचे धोरण जाहीर केले आहे? ऑप्शन 1 14, 2 10, 3 20, 4 15. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 15. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी पहिली महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी कोण? ऑप्शन 1 वैष्णवी पाटील, 2 अमृता पुजारी, 3 प्रतीक्षा बागडी, 4 गीता फोगाट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 प्रतीक्षा बागडी. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला अलीकडे प्रदान केला आहे? ऑप्शन 1 आबासाहेब धर्माधिकारी, 2 बाबासाहेब धर्माधिकारी, 3 आप्पासाहेब धर्माधिकारी, 4 वरीलपैकी कोणीही नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 आप्पासाहेब धर्माधिकारी. प्रश्न क्रमांक 18, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? ऑप्शन 1 आंबेड, 2 आंबेडे, 3 आंबवडे, 4 आंबाडवे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आंबाडवे. प्रश्न क्रमांक 19, जीविताचे आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य यांचे संरक्षणाबाबत भारतीय संविधानातील अनुच्छेद कलम कोणते? ऑप्शन 1 21, 2 19, 3 20, 4 24. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 21.
प्रश्न क्रमांक 20. भारत देशाच्या भेटीवर आलेले जपानचे सध्याचे पंतप्रधान यांचे नाव सांगा. ऑप्शन 1 संजो सानेटोनी, 2 शिंजो आबे, 3 फुमिओ किशिदा, 4 इटो हिरोउमी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 फुमिओ किशिदा. प्रश्न क्रमांक 21. मार्च 2023मध्ये अमेरिकेतील कोणती बँक आर्थिक संकटात सापडली आहे? ऑप्शन 1 SMB, 2 STB, 3 SDB, 4 SVB. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 SVB. प्रश्न क्रमांक 22. PV Sindhu हे नाव कोणत्या खेळाशी निगडीत आहे? ऑप्शन 1 लॉन टेनिस, 2 बॅडमिंटन, 3 table tennis, 4 swimming. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक 23. कोविड-19 या साथरोगाची सुरुवात कोणत्या शहरातून झाली असे मानले जाते? ऑप्शन 1 थिफू, 2 बीजिंग, 3 वुहान, 4 शांघाय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 वुहान. प्रश्न क्रमांक 24. इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संस्थेचे मुख्यालय या शहरात आहे. ऑप्शन 1 न्यूयॉर्क, 2 ओटावा, 3 टोरंटो, 4 लिऑन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लिऑन. प्रश्न क्रमांक 25. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन 1 पुणे, 2 अहमदनगर, 3 रायगड, 4 नाशिक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पुणे. प्रश्न क्रमांक 26. सन 2023ची G20 शिखर परिषद कोणत्या देशात झाली? ऑप्शन 1 अमेरिका, 2 ब्रिटन, 3 कॅनडा, 4 भारत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 भारत. प्रश्न क्रमांक 27. 2024च्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहेत? ऑप्शन 1 पॅरिस, 2 लंडन, 3 मेलबर्न, 4 लिऑन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 पॅरिस. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपले 27 प्रश्न कव्हर झाले आहेत. तर तुम्हाला या 27पैकी किती प्रश्नांची उत्तरे माहीत होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि पोलीस भरती रिलेटेड न्यू अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.